निसर्ग राजा ऐक सांगतो. काय नाही ऐकणार आणि काय ऐकणार? मीच कोणाचं ऐकत नाही तर माझं कोण ऐकणार आहे? आता मी सांगतो ती तुम्हाला पटणार पण नाही. असले एका खतरनाक जबरदस्त लोकेशनवर आलो, तुम्हाला दाखवतो बघा कसं आहे. नाद खुळा, पाणी साठले, वर डोंगर, वर पवन चक्क्या, ढगाळ वातावरण, मस्त वार सुटले. तर आपण एका घाटात आहे. ह्या घाटाचं नाव मॅकडोनाल्ड घाट आहे. मॅकडोनाल्ड, नीट ऐकून घ्या. तुम्ही म्हणणार असं कुठं नाव असतं का, असला घाट कुठं आहे तेव्हा? खरं सांगतो एवढं बघा, ह्यो जो असं खालनं रस्ता जे येतोय तो येतोय दुबईवरनं आणि इकडंच असा रस्ता चाललाय स्वित्झर्लंडला. तर दुबई आणि स्वित्झर्लंडला जोडणारा हा बारका घाट आहे. ती बारकी खेडी आहे ती दोन, आणि त्याच्यामध्ये त्या दोन खेड्यांना जोडणारा हा मॅकडोनाल्ड घाट आहे. मॅकडोनाल्ड घाट आधी वाळला होता, काही पाणी बिणी काही नव्हतं तिथं, पण आता बऱ्यापैकी पाऊस झाला ह्या घाटात, त्यामुळं पाणी साठलंय. बघू शकता कसं आहे, मस्तपैकी पाणी बिणी साठलेलं आहे. हो का, इकडं साठलेलं आहे, इकडं साठलंय. आणि पहिलं लय ऊन लागायचं, मग इथल्या सरकारनं काय केलं, माणसासनी थंड वारं यावं याच्यासाठी पवनचक्क्या पण लावल्या त्या. आता एक पवनचक्की नाराज आहे, ती गप उभा राहिली, पण बाकीच्या खुश आहेत त्या बघा, ते आपल्या फिरत आहेत. आणि त्यामुळं इकडं मस्तपैकी वारं सुटलंय. काय बरं का, विदेशाची सुविधा कशी, माणसांना उकडून नाही, माणसांना उकडून नाही म्हणून ना पवनचक्क्या लावल्या. असला खतरनाक हा मॅकडोनाल्ड घाट तुम्ही तुमच्या प्रवासाच्या दरम्यान बघितला का नाही ती नक्की मला कमेंट करून सांगा. हो का, आता ह्या गाड्या दुबईवरनं आल्या त्या, ही स्वित्झर्लंडवरनं गेली तिकडं, आणि आता ही असंच दुबईला स्वित्झर्लंडवरनं ही गाडी आलेली आहे. बघू शकता, खतरनाक लोकेशन आहे. तुम्ही प्रवास केला का ह्या घाटातून, नक्की मला सांगा. माझ्या भाषेत तर मला सांगितलं इथल्या इंग्रजांनी की मॅकडोनाल्ड घाट आहे म्हणून ना. तुम्हाला जर या घाटाचं नाव माहिती असेल आणि तुम्ही हे लोकेशन पाहिलं असेल तर नक्की कमेंट्स करून सांगा. नुसतं पोरींच्या बायांच्या फोटो व्हिडिओ बघून लाईक कमेंट शेअर करत जाऊ नका. बाकीची पण बरेच सोशल मीडियावरती काम करणार आहेत ती, त्यांना पण व्हायचं लाईक फॉलो शेअर कमेंट करत जावा. आणि नक्की मान्सूनच्या सीझनमध्ये एकदा तरी या मॅकडोनाल्ड घाटामधून प्रवास करा. मॅकडोनाल्ड घेऊन बसा, लय घेऊ नका, नाही तर राडा होतो. माझ्याकडे पण बऱ्याच वेळा झालेला आहे तसा, लय वारी वारी होतो. थोडं घ्या आपलं, बसा, लोकेशन मस्तपैकी बघा, एन्जॉय करा. खरंच पिकनिक करण्यासारखा स्पॉट आहे. पलीकडे गेलं तर खाली उतरून जाऊ शकतोय, तिकडे बसू शकतोय. खतरनाक आहे. बाहेर कुठे लय लांब जायची आपल्याला आवश्यकता नाही. तसंच अजून व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक फॉलो शेअर कमेंट करा. ओके, चालतंय.